अंडे वाफवून रश्श्याची भाजी कशी बनवता ही Ratna रसोईमध्ये. आपले कांदे लालसर भाजले गेले, त्याला खोबरं भाजून घेऊया आपण. आपले कांदे लालसर भाजले गेले. आता आपण एक वाटी खोबरं बारीक करूया. खोबरं कांदे मिक्सर भाजून घ्या. पहिले आपण कांदे छान लालसर भाजून करूया. आपण कढईत आता मग जे मिक्सरच्या साहाय्याने फिरवलं होतं ते आता तळून घेऊया. आपण अंड्यांची भाजी बनवण्या दोन जणांची अंड्याची भाजी कशी बनवायची त्याच्यासाठी लागणारे साहित्य आपण दोन चम्मच छोटे दोन चम्मच आपण चटणी घालूया. आपण दोन चमचे मसाला घालूया. चवीनुसार जिरं घालूया आणि छानसं कलसून घेऊ. आपण आपला जो आपण अंड्यांची भाजी बनवण्यास हे छानसं शिजलं का त्याच्यानंतर आपण त्याच्यात अंडे सोडूया. कच्चा समार घालूया. छानसं कलसून तेल सुटे प तेल सुट चवीनुसार मीठ घातलेलं आहे त्याच्यात. आता पाणी सोडूया.
आपण एक ग्लासच्या अनुमान पाणी घातलेलं आहे अंड्यांची भाजीमध्ये. आपली अंड्यांची भाजी कशी बनलेली आहे, किती छान.